फ्रेंड्स नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. काय चाललंय तुझं? थांबा दोन मिनटं, मी तुम्हाला दाखवते याचं काय चाललं तर. हे बघा काय चाललंय तुझं. कोणी आणलं ते?
आठवण आठवण
हं? आतून नाही आणलं ते, मामांनी आणलं. आमचे मधले मामा आलते काल, मामांनी आणलं.
हम्म.
मामांच्या घरी दुकान आहे, है की नाही?
उघड तर नाही नाही.
नाही तुटत ना, राहून दे मग. आणि इकडं बघा स्वतःच्याच कपड्यांच्या घड्या करणं चालू आहे. या दोघांचे इतके कपडे आहे बरं का हे,
मम्मा घरी.
तरी काय कपाटात येतं अजून. घड्या करतेय ना तू? घड्या केलेले कपडे इक इकडं ठेवायचे, त्याच्यातच नाही ठेवायचे. हम्म बघ कशा घड्या करते.
मग सारे कपडे का?
हम्म शर्ट वेगळे ठेव आणि पॅन्ट वेगळे ठेव, मग मी भरून ठेवते आवरल्यावर बास्केटमध्ये.
मम्मा मी मी ठेवणार. ए ए घडी घडी करते इथे.
बर,
ठीक आहे, तू कशाला घडी घडी देते कपडे?
तू इतकी मोठी झाली का गांशू काम करायला?
हा.
हम्म आजी कुठे गेली?
हम्म. हम्म.
आजी
गेली बाहेर.
काल तुम्ही कुठं काय केलं? पप्पासोबत गेलते तेव्हा,
मॅगी.
बाजारात गेलते तेव्हा काय केलं तुम्ही?
मी खड्ड्यात पडले, खड्ड्यात पडले.
हम्म खड्ड्यात पडले ना तुम्ही?
हम्म.
तू रे
हम्म. मला इथे लागले,
लागलं ना?
डुंगीला लागले.
असं नाही म्हणू
लावायचे ते डुंगूला लागलं म्हणजे.
कर. इकडं बाबांचं चालू आहे कोथिंबीर निसणं. मी आत्ताच भाजीपाला निवडून ठेवला आणि एकच गड्डी राहिली होती ती निसायची, ती बाबा निसतायत. परत तुम्ही म्हणतान का बाबा भाजी कोथिंबीर निसते आणि तो व्हिडिओ काढत फिरते. इकडं आई बसल्या आणि यांनी ना परत मला कुटाणा वाढून ठेवलेला आहे. काल बाजारात जाऊ नका म्हणलं तर बाजारात गेल्या आणि कुठं
मी नाही म्हणलं मी बाजारात जाते म्हणून, तुम्ही महिन्यात जाय नाही ये ये याला म्हणते जाय, त्याला म्हणते जाय. मला राग आला म्हणून मी गेले. तिला पाडून मला ते
राग आला म्हणून बाजारात गेल्या आणि खूप मोठा खड्डा होता, त्या खड्ड्यात गाडी म्हणे वर गेली नाही का काय झालं त्यांची त्यांनाच माहीत. तशाच सगळेचे सगळे पडले गाडीवरून, पूर्ण पाठ वगैरे सुजली आहे आता. असं कुठं नाही बघा. देवा
बसता येईना मला, एवढं दुखत आहे.
आज सकाळपासून झोपून होते त्या, आत्ताच उठल्या बळजबरीनं ते पण. पाठीचा का अगदीच त्यांना कमरेचा आणि त्याचा खूप त्रास होता ना, आता परत त्याच्यावरच पडल्या, जास्त दुखते. आणि देवांशला पण लागलं. तुला पण लागलं ना? हम्म आता जाऊ नका पप्पांसोबत.
हम्म. नाही नाही.
हम्म
लय पुढं पळत आहे पप्पाच्या गाडीवर.
घरी बसा म्हणलं तो बी बसले माझ्या आधी गाडीवर.
मग त्यांचं आधी काम असतं.
मी रडले असते.
हम्म घरी लय बोर होतं, कोणी बोलायला नाही काही नाही, म्हणून असं वाटतं जाऊन दे, तेवढंच मन मोकळं होतं नाही का, बाहेर गेलं आलं तर.
मम्मी माझ्या लागले.
म्हणून त्यांना म्हणलं होतं जा, तर ते असा कुटाणा झाला. गेल्या बाजारात आणि परत आता दुसरंच हे झालं. ते आत्ताच थोडंसं बरं वाटत होतं. लगेच काय रडतो रे, वरती घ्यायचं तर.
पुढे साडेसाती लागली माझी.
आत्ता साडेसाती लागली म्हणते बघा.
वरती दे.
जेवायचं ते होतच आता, त्याला कोण टाळू शकतं का? हळूच हळूच तू पडशील आता. ते सकाळी मला पाडून दाखवत होता सायकल, म्हणे मम्मी असं उभा राहिलो, असं पप्पान गाडी चालवली आणि असंच पडलो आम्ही सगळे. तो बी पडून दाखवतो सायकलवरून. कसे पडले होते तुम्ही मला दाखव ना पडून, सायकल पाडून दाखव ना तुम्ही कसे पडले होते काल. अगं तो करून दाखवता ऍक्शन.
आता पडलं.
कचे
आता
हा ना,
आता पडलं.
ते खड्डाच खूप मोठं आहे, त्याला काहीतरी क- करायला पाहिजे, पण ते लोक पण काय करते नाही तिथं.
ना.
नको नको आता नको पाडू, जाऊन दे, नको पाडू. चल मला झाडून घ्यायचंय आता, मी नाही येणार आता, तू घे.
आम्ही तो तंबीचे वडे केला,
अजून तुम्ही
भाजी केल्या आम्ही.
भाजी केली, तुम्ही खायला या.
तू ते
हं?
हा, हे भाभीला बोलायचं.
तू ते
कोथिंबीरच्या वड्या बनवल्या आम्ही.
हा हॅलो भैया,
बसा, गरम या, हात नको लावू.
हे तालुका नाही
काय चालू आहे जेवायला? काय केलंय?
केलं हे काय म्हणते, कोथिंबीरच्या वड्या.
हा, कोथिंबीर वडा. हा,
हम्म.
हे आमटी आहे का?
हम्म. वड्या बनवल्या आईला खायच्या होत्या.
अरे दात खराब होते ना.
नाही.
नाही.
तुझ्या पोरं म्हणता त्याच्यात मीठ टाक मीठ टाक, तुझ्या बायको त्याच्यात बाकीच होते.
आम्ही सगळे येते मीठ.
हा.
वडे केले वडे.
चला घ्या जेवायला.
हा, काल गाडी पडली तर लागलं ना लय.
नाही काही नाही लागलं भाऊ, सगळं मला पाठीवर झोपता येईना आज, तुला काय सांगू.
आम्ही रडलो.
मग यायचं दवाखान्यात जाऊन.
पण मला मला एक म्हणायचं, तुम्हाला बाजारात जायची गरज काय होती दोघ?
हा तुम्हाला जा म्हणलं तर तुम्हाला लई याचं दुखत त्याचं दुखत,
आम्ही नाही आता, आम्ही नाही.
खायला मला एकटीलाच लागत भाज्या.
पण बाबा जात होते ना मग.
काय बाबा जात होते, बाबा बसत होते तिकडं जाऊन,
काय बस मला फोन काय करता येत नाही का?
कोणतरी लागत होतं तुमच्या बाजारात.
माझ्या नको ढकलू आता.
ते चालले होते ना, तुम्ही मध्येच म्हणले मला करमत नाही, मी जाते. ते चांगलं भवलं.
म्हणलं का इकडून या मधून शाळेतून जाईन आणि पटकन त्यांच्याजवळ घेऊन देईन बाजार, इकडूनच येऊ पटकन. काय तर काय ते काम
ते एवढं मोठं खड्डा आहे, तुम्हाला पण दिसलं नाही का बरं एवढं खड्डं? त्या पाहून
ते खड्डे आहे गाडी नाही.
तुला माहिती आहे.
जेवायचं
उतरून द्यायचं ना त्यांना.
उतरून दे म्हणलं त्याला, नाही जाणार गाडी. घातली गाडी त्यांनी खड्ड्यात.
सगळ्या सगळ्या पडले.
सगळे पड
अंशिकाला दादाच्या तर मांड्या फार काळ्या निळ्या झाल्या.
पप्पा, मी मला इथं लागलं इथे मागं.
हा, दा दीदीच्या पण पायाला लागलं. आता पप पप्पाची चुकी आहे, पप्पा काहीच बोलणार नाही, पप्पा शांत बसणार आहे बघ.
काय करणार, झाली चुकी त्याला काय.
ऐ!
झाली चुकी, पण दगड नव्हते हे बरं झालं, नाही तर डोके बिके फुटले असते.
माती होती सगळी माती सगळं.
चुकी झाली हे मान्य करतो आम्ही.
माझी माझ्या पॅन्टीला लागली होती.
माझी तर पाठ काळी निळी झाली पार भाऊ, दुखत आहे
माझे इथे हे हे माझं गुड माझं हे गुडघं आणि माझा गुड
पूर्ण त्यांची पाठ अशी सुजली, हे हाड आहे काय पूर्ण सुजलं पाठीचं.
हा होय.
आज दिवसभर झोपून येत त्या, बसता पण येणार त्यांना.
काळा निळा झाला.
सकाळी बळच उठवलं, आंघोळ पाणी उतरून दिलं आंघोळीला, कडक कडक पाणी
शेकायचं ना.
शेकलं जरसं
कडक पाणी तापून दिलं.
वा.
शेकलं जरसं म्हणून बरं झालं जरसं. तरी अजून बसता येईना मला नीट, दुखत आहे दोन मागे घातल्यावर.
पाट पाटच दुखत आहे ना.
आणि एक तर त्यांना कमरेचा त्रास माग
पाटच दुखत आहे ना.
बसले होते.
पाठ डोकं.
पाटच दुखत आहे ना.
पाठ डोकं पूर्ण मागची साईड सगळी शेकली माझी
आ- पप्पा,
मांड्यापर्यंत.
हे बघा आता व्हिडिओ हे दिसला असं नाही कचरा किती केव्हा झाडलं ना तरी पण हे असं करतं ते पहा.
मी आजीच्या मांडीवर बसले होते.
मग हे गंधाड आहे लय.
खायचे क खायचे कचरा ते सगळं.
लय घाणेरडा आहे तो. तोडून टाकते, तोडून टाक, चांगल्या वस्तू ठेवूच नको तू घरात एक पण.
बाई तेच खातो ग ते कचरा.
अय गंधाड. मारला यो मारला.
झाली का कसरत? किती वैताग द्यायले किती? हम्म
का माहिती
आंबटला जाईन मी.
जा लगेच जा बाई,
पहिल्या गाडीत चापाय.
इतका त्रास द्यायली ना तू, शब्दा शब्दाला तू देवांशच्या तोंडात मारायली ना.
काऊन मारायले त्याला?
चॉकलेटचा बॉक्स. मी चालले.
मी असं काही काम करायले ना आणि तो खाली असला खेळत असला का ती येतीन चपकन त्याच्या तोंडात मारती, दात खाऊ खाऊ मारायली त्याला पार.
काऊन मारायले?
हम्म.
तुम्हाला म्हणली ना मी तुझी तुझी नाहीये, मी पप्पांची आहे. उद्यापासून पप्पांसोबत जायचं कामाला, आमच्या जवळ अजिबात राहायचं नाही, तू घरी आता.
ना. मी चालले. मी मी अ,
काय आ?
हम्म, शाळेत जाईन.
शाळेत जाती. देवांशला मॅडम म्हणत होते ना शाळेत
मी
का बरं नाही आल्या,
कधी आलं?
इथं जाते.
हम्म का बरं येत नाही.
तुम्ही तर म्हणले असं नका.
थो थो थो.
मग तुमचं पोरग लोकांच्या लेकराला मारतं तेव्हा. ए
आहे गांधी.
देवांश, तू को कोणाला मारलं शाळेत?
ते पोरांना.
मग यानं कोणत्या पोराला मारलं, मग मॅडम याला रागवल्या, जोरात बोलल्या. मग ह्यो काय, ह्यो लागला रडायला.
मी रडत
शाळेत गेलं का म्हणे मॅडम मला मारत्या, आहे की नाही? सगळीकडे तुमचीच दादागिरी पाहिजे.
मारत नको जाऊ हा मुलांना.
मारत नको जाऊ.
ते रडत ना, ते बी तू रडला तो.
आहे.
वेडा मुलगा ग, वेडा ग.
तोंडात हात लावतो मग तोंडात हात लावतो तुम्हाला.
जाऊन तिथं घाणेरडा आहे, त्याला चॉकलेट नाही आणायचं, नाही आणायचं.
आणायचं.
चिंगम खाल्ल्यावर पोटात बाऊ होतो, चिंगम नसतं खायचं.
चुकून टाकायचं,
हम्म
चुकून घ्यायचं, चुकून टाकायचं.
हम्म
मी काल घेऊन घेतलं होतं
चला आता जेवायला
चला.
ना.
या. आता सगळ्यांनी जेवायला, आम्ही पण जेवण करतो कारण आज खूप उशीर झाला.
आम्ही वडे केले, वडे वडे केले पप्पा.
वडे केले ना,
हम्म.
हा पप्पा, वडे केले.
चला.
हम्म, चला.
कोथिंबीर.
तर चला फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकला बघत असेल तर फॉलो करा, कारण आमच्या इकडे खूप थंडी आहे आज. बापरे, बाहेर येऊशी वाटाना, पण मुलांच्या घरात खूप गोंधळ होता म्हणून मी बाहेर आले. तर चला, सगळ्यांनी काळजी घ्या. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.